रांगोळीत बिंदूचे महत्त्व. तिलके सुभग लक्षणे पितरकंच मंगलम बीज बिंदू रूपम धारयांती सुपोषितः. बिंदू हा बीजाप्रमाणे बारीक असतो. बीजामध्ये पुनर्निर्मितीची शक्यता असते. या बिंदूला मातृत्वाचे महत्त्वही आहे. कोणतीही गोष्ट बिंदूपासूनच होते, तेव्हाच ती वाढते, मोठी होते. आपण रांगोळी शिकताना प्रथम बिंदू शिकतो. अस्तित्वाची चाहूल लक्षण मानलेला बिंदू फार महत्त्वपूर्ण आहे. सागराची उत्पत्ती देखील बिंदूपासूनच होते. धनसंचयाच्या कृतीत बिंदूचे महत्त्व आहे. बिंदू स्वतःचे अस्तित्व न दर्शवता दुसऱ्याला मोठे करण्याचे प्रयत्न करत असतो. पर्यायाने बिंदूचे महत्त्व सूक्ष्मात सूक्ष्म आणि अतिविशालात अस्तित्व कायम ठेवणारे असते.